गाडी आली गाडी, भाजीपाल्याची गाडी आली.
संपर्क करा Mangalmurti media solution.
थेट शेतकरी ते ग्राहक घेऊन आलो आहोत. ताजा ताजा दर्जेदार भाजीपाला थेट तुमच्या दारात.
ताई, माई, अक्का, मावशी, काकू, भाजीपाल्याची गाडी आली आहे आपल्या दारात. चला बाहेर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा.
संपर्क करा Mangalmurti media solution.
ताजा ताजा आणि दर्जेदार भाजीपाला घेऊन आलो आहोत. शिवसाई व्हेजिटेबल, स्वस्त आणि मस्त भाजीपाला. कांदे, बटाटे, टमाटे, वांगी, मिरची, मटकी, कोथंबीर, भेंडी, पालक, मेथी, आलं, लसूण, कारले, शेवगा, वटाणा, काकडी, मुळा, शेपू आणि सर्व भाजीपाला.
संपर्क करा Mangalmurti media solution.
चला चला लवकर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा. शिवसाई व्हेजिटेबल.
संपर्क करा Mangalmurti media solution.
चला चला लवकर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा. शिवसाई व्हेजिटेबल. संपर्क करा दादाभाऊ भागवत, मोबाईल नंबर 9604775625.
संपर्क करा Mangalmurti media solution.
ताजा ताजा दर्जेदार भाजीपाला घेऊन आले आहे शिवसाई व्हेजिटेबल. स्वस्त आणि मस्त भाजीपाला. कांदे, बटाटे, टमाटे, वांगी, मिरची, मटकी, कोथिंबीर, भेंडी, पालक, मेथी, आलं, लसूण, कारले, शेवगा, वाटाणा, काकडी, मुळा, शेपू आणि सर्व भाजीपाला.
संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन.
ताई, माई, अक्का, मावशी, काकू, भाजीपाल्याची गाडी आली आहे आपल्या दारी.
संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन.
चला बाहेर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा. शिवसाई व्हेजिटेबल, स्वस्त आणि मस्त भाजीपाला.
संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन.
गाडी आली गाडी, भाजीपाल्याची गाडी आली आहे थेट तुमच्या दारी. थेट शेतकरी ते ग्राहक घेऊन आलो आहोत. ताजा ताजा दर्जेदार भाजीपाला थेट तुमच्या दारात. ताई, माई, अक्का, मावशी, काकू, भाजीपाल्याची गाडी आली आहे तुमच्या दारात.
संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन.
चला बाहेर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा. ताजा ताजा दर्जेदार भाजीपाला घेऊन आलो आहोत. शिवसाई व्हेजिटेबल, स्वस्त आणि मस्त भाजीपाला.
संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन.
कांदे, बटाटे, टमाटे, वांगी, मिरची, मटकी, कोथंबीर, भेंडी, पालक, मेथी, आलं, लसूण, कारले, शेवगा, वटाणा, काकडी, मुळा, शेपू आणि सर्व भाजीपाला.
संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन.
चला चला लवकर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा. शिवसाई व्हेजिटेबल.
संपर्क करा दादाभाऊ भागवत, मोबाईल नंबर 9604775625.